माझ्या जवळच्या दोन दशमलव पाच लक्ष रुपयांचा नुकसान पायोनियर कंपनीच्या बोगस मका बियाण्यामुळे झाला. त्याच्यापासून भोरस बुद्रुक ता चाळीसगाव येथील शेतकरी वसंत कृष्णा पाटील यांनी आरोप लागवला आणि लेखी तक्रार केली. साडेतीन महिन्याची मक्का असून पूर्णपणे सुकून वाळून गेली व बहुतांशी तोट्यांना कणीस हे आल नसल्याने काही कणसांना किरकोळ प्रमाणात दाणे आल्याने व्यथित होऊन त्यांनी तालुका कृषी अधिकारी चाळीसगाव, कृषी अधिकारी पंचायत समिती चाळीसगाव, चाळीसगाव विधानसभा सदस्य मंगेश दादा चव्हाण यांच्याकडे लेखी तक्रार सादर केली आहे. सविस्तर वृत्त असे की भोरस बुद्रुक येथील बागायतदार शेतकरी वसंत कृष्णा पाटील यांनी कृषीधन कृषी केंद्र, गायत्री कॉम्प्लेक्स, चाळीसगाव येथून बॅक किलो पी पायोनियर कंपनीचे मका बियाणे घेतले होते. संपूर्ण मका बियाण्याची लागवड केली, वेळोवेळी खते फवारणी केली. विशेष म्हणजे संपूर्ण मक्याला ठिबक आहे, पाण्याची कुठलीही कमतरता नाही. आज रोजी मक्याचे वय साडेतीन महिने असून मका पूर्णपणे सुकलेला आहे. तोंडी तक्रार केल्याने मध्यंतरी पायोनियर कंपनीचे पदाधिकारी स्वप्नील कुलकर्णी, कल्याण साबळे, सोमवंशी व कन्नड तालुक्यातील एक महिला हे पीक नुकसान पाहणी करून गेले. आम्ही वरिष्ठांना कळवितो, तुम्ही थांबून जा, कुठेही तक्रार करू नका असे सांगितले, परंतु त्यांनी निव्वळ वेळ मारून येण्याचेच काम केले व कुठलाही प्रतिसाद अथवा प्रत्यक्षात नुकसान भरपाई दिली नाही. त्यामुळे व्यथित होऊन शेतकऱ्यांनी सर्वदूर लेखी तक्रार सादर केली असून नुकसान भरपाई न मिळाल्यास भविष्यात नाईलाजाने आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही असे तक्रारीत नमूद केले आहे. झालेल्या नुकसान बाबत पायोनियर कंपनी काय निर्णय घेते याकडे चाळीसगाव सह जळगाव जिल्हाभरातील शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे.